नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे भाव आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली नऊ हजार आठशे पस्तीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार चारशे, कमाल दर आहे चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे बारामती. आवक आलेली दोनशे बावीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार पाचशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली एकशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सहाशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार एकशे पस्तीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे तीन हजार तीनशे बत्तीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार दोनशे बेचाळीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे.